हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? सगळे एकदम मजेत असतील I hope. So guys, ओ ओम नमः शिवाय, माही पाटील ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सो आजचा ब्लॉग एकदम लाईक मस्त आहे, मस्त होणार आहे, कारण की मी भविष्य बघितलंय नाही तर आज मी चालले माझ्या फ्रेंड्स लोकांकडे. बिचारे बोलवत आहेत की ये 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 म्हणून, मला टाईमच नाही भेटत, बट आज मला टाईम भेटलाय, मी टाईम काढला ॲक्च्युली आणि मी जाते आहे. सो बघूयात, मी काहीतरी फॉर्मलच घालते ना, काहीतरी कॅज्युअल, नाहीतर बोलतील कसं कशी आली आहे ही टी शर्ट अँड ऑल. सो बघूयात, कॅज्युअल ड्रेसिंग करूयात. सो गाईज, मी हा वाला कुर्ती घालणार आहे. पहिला आपण याला मस्त इस्त्री करूयात. पाहुणे चाललंय ना, मग कसं मस्त दिसायला. So I am ready guys, बघू शकता तुम्ही. चलो जल्दी निकलते हैं. सब मैंने ले लिया. अरे पण त्यांना खाऊ काय घेऊ मी, नाही सुचत आहे मला. It's okay यार, ऊन खूप आहे, लय ऊन आहे बेकार. मला ऊन असलं ना लय टेन्शन येते, मला नाही आवडत ऊन, म्हणजे जास्त ऊन नाही आवडत, असं नॉर्मली खूप आवडतो. बट चलो अब निकलते हैं. वेअर is माय गड्डी? मी मला आता J F C Jaiveer food corner दिसलेला आहे, तिथे मी आलेली आहे. सो गाईज, मी घेतली आहे तिला रसमलाई. अजून काय सुचत नाही म्हणून मी घेते आता सेलिब्रेशन घेऊयात एक अँड टेंडर कोकोनट, खूप चांगलं लागेल हा वाला आईस्क्रीम. सो येस, बघूयात, नक्की तिला आवडेल I hope. ये रहा. काही नाही का बनवत घेतले ग मला? अरे बोल काही. काही येत नाही हिला, काही नाही.
हो, काही नाही.
दीदी हाय.
हाय हाय बिचारी बिचारी माझी फ्रेंड. पहिले मला किती ओरडाची वगैरे वगैरे, आता हाल बघ.
आता भोली बनलं.
लय पहिले मी मनवाचो हिला, काही पण झाला लगेच रुसवा फुगवा नाक फुगवाची.
हो.
हो म्हणजे आहे ते आहे. म्याव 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 बिल्ली करती म्याव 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 बिल्ली करती म्याव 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 बिल्ली करती म्याव. घे तुला घे बघते. घे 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 घे. यो घे यो घे तो काढ. यो घे यो घे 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 घे. त्याला बघितलंच नाही काय? हे घे यो घे यो घे.
थंडा लागला थंडा.
मायराला झोपूते झोपवते मी. ओ ओ गाई ये गोट्यामध्ये आमच्या मायराला झोपू दे, आमच्या मायराला झोपू दे. ओ ओ झोप झोप झोप. आ झोपा रे झोपा झोपा. झोप नाही येत तुम्हाला? नाही येत झोप, नाही येत झोप. चल.
गल्यांचा कुठे चालले तिचा?
फायनली मी पायल दीदीकडे आलेली आहे.
कोण आहे?
होय. सो गाईज, मी अम, ज्या सेकंड प्लेसवर गेलेली नमिताकडे, मी तिथला ब्लॉग स्किप केला. म्हणजे मला आठवण आठवणच नव्हती, कारण की एवढ्या महिन्यातून तिला भेटलोय, that's why. आणि आठवलं असं तरी काय माहिती घेतलं असतं की नाही, कारण की कोणाला आवडते कोणाला नाही आवडत. त्यामुळे मग मी गेले, जस्ट तिच्यासोबत टाइम स्पेंड केला आणि then सरळ इकडे आले. भागुताईकडे जाणार होते बट नाही गेले. It's okay.
गप्प राहा. ठीक आहे, let it be guys. मी घरी आलेली आहे. ब्लॉग नक्की बघा. माझा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब टू my channel.